अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले समस्या आहेत त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो आज मोठ्या संख्येने कामगार पण आले महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करतात किती शोषण असू शकतो याचं उत्तम नमुना आहे ही कामगार पाणी खात्यामध्ये मेटर रीडर म्हणून टाकड्या करता म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजे यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे तर तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो मिनिमम वेजेस पण नाही आहे ही लुटबांग कोण करत आहे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे एकशे चाळीस लोक आहेत हे आणि हे निगुटपणे कुठंतरी काम मिळत आहे म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डरप्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार एकंदरीत महापालिका भ्रष्टाचाराचा पुरण चर्चा गिरीज विभाग असेल आणि आता आता तर कामगारांचं शोषणच सुरू आहे हे शोषण जे आहे ते केवळ कामगारांचं नाही आहे शेवटी कामगारांच्यामुळे तेथे -ते डिपार्टमेंट जे आहे ते काम योग्य पद्धतीने करू शकतो हे सैन्य आहे म्हणून तर काम चाललेलं आहे आणि त्यांना तुम्ही ज्याला म्हणते की दुसरेपणाची तर वागणूक देता आणि त्या पाणी खर्चामध्ये कोण पांडे म्हणून अधिकारी आहे तो काय जावंही आहे का या महापालिकेचा ज्या पद्धतीने तो एन जी सी वागतो ते हे चालणार नाही आम्हाला आणि त्याच्यामुळे त्यांचं शोषण चालूच आहे जनतेचं पण शोषण चालू आहे जे गोरगरीब लोक आहेत जे काही ठिकाणी बाधित झाले त्यांना नवीन कुठेतरी जागा दिली पाहिजे ज्या ठिकाणी धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्या धोकादायक इमारतीच्या बाहेर लोक काढलेले आहेत गरीब लोकांना पण त्यांना जागा देण्याची हमी कोण देणार तर हे एक प्रकारचं शोषण आहे आणि हे कदाचित आम्ही करतो सर आपल्या धर्मामध्ये प्रामुख्याने कुठल्या कुठल्या समस्या घेऊन लोक येतात बघा या ठिकाणी ट्रॅफिकपासून ट्रॅफिकची आहे बिल्डरची फसवणूक आहे एसआरएमध्ये भाडी मिळत नाहीत एस आर एचे लोक जे आहेत ते संगमताने दहा दहा वीस वीस वर्ष ते प्रकल्प पूर्ण होत नाही त्या आहे शेतकऱ्यांची आहे मोबदला आहे आता परवा चिपळूणच्या लोकांना मोबदलाच मिळाला नाही जवळजवळ सत्तावीस लाख मोबदला पाहिजे होता चार वर्ष झाली त्यांना मिळत नव्हता जागा दिली आणि मोबदला नाही असे अनेक विषय जे आहेत आणि दैनंदिन शैक्षणिक विषय असतील महापालिकेच्या सफाई कामगारांचे हक्काचे विषय असतील ते सर्व दूर विषय या ठिकाणी येतात आणि ते सोडून देणं आम्हाला कर्तव्य आहे आमचं त्यांच्याकरता आम्ही सहकार्य करणं कारण की ज्या पद्धतीने प्रशासन हे सगळे म्हणत नाही ज्या पद्धतीने काही अधिकारी प्रशासनामध्ये मालक असल्यासारखे जे वावरत जी ही यांची मालकी काढून टाकण्याचं काम जे आहे ते आम्ही पुढे याच्या पुढे करतो साहेब आहे वागेशेटमध्ये एक प्रकरण समोर येत आहे की धोकादायक इमारतीच्या नावाखाली नागरिकांना जबरदस्तीने घराच्या बाहेर काढलं जाते हे तर आता माझ्याकडे ते लोक अजून आलेले नाही आहेत पण कुठलेही असो हे जे काही सगन मताने चालू आहे विकासक काही राजकीय माणसं आणि त्या ठिकाणचे दादा ही ज्या पद्धतीने या लोकांना हुचकवून जायचा प्रयत्न करतात तर त्याला कुठे ना कुठे आळा बसवायला लागेल आणि त्यांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करतो